यानंतर एक ब्रेकिंग न्यूज येते. कुलाबा वांद्रे सिप्झ आरे मेट्रो 3 मार्गिकेवरील Acharya Atre चौक मेट्रो स्थानकात पाणी शिरलं होतं. त्यामुळे मुंबई मेट्रो रेल कॉर्पोरेशनला मोठ्या टीकेला सामोरं जावं लागलं होतं. त्यानंतर पाणी गळती वा स्थानकात पाणी शिरण्यासारखे प्रकार होऊ नये यासाठी MMRCकडून आवश्यक त्या उपाययोजना करण्यात आल्याचं सांगितलं जातंय. मात्र त्यानंतरही मेट्रो स्थानकावर गळती सुरूच आहे. BKC metro स्थानकाच्या छतावरून मंगळवारी मोठ्या प्रमाणात गळती होत असल्याचा दावा आता खासदार वर्षा गायकवाड यांनीही केलाय. वरळी बीकेसीत गळती थांबताना दिसत नाहीये. ॲक्वा मेट्रो लाईन 3च्या स्टेशनवर पाण्याची अशी गळती सुरू आहे. खासदार वर्षा गायकवाड यांनी याबाबत दावा केलाय. वरळी बीकेसीत गळती थांबताना दिसत नाहीये. अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी गिरीश कांबळे यांच्याकडून. गिरीश, मे महिन्यातल्या पावसाळ्यात याच ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी गळती झाली होती आणि आताही वरळी आणि BKC मध्ये गळती थांबत नाही असा दावा वर्षा गायकवाड यांच्याकडून करण्यात आलाय.
Metro line 3 aqua line आहे, ते 26 तारखेला जेव्हा मुंबईत पाऊस पडला होता.
चिखलमय झालं होतं, पाणी संपूर्ण झालेलं होतं, जलमय झालेलं होतं. अशा स्थितीत आता देखील BKC metro station आहे त्या ठिकाणी आजही गळती आहे. ही गळती थांबत नाही आणि या संदर्भातील माहिती आणि ट्विट आहे ते वर्षा गायकवाड, खासदार वर्षा गायकवाड यांनी केलेला आहे आणि त्यांनी एक दावा केला की त्या ठिकाणचं चित्रीकरण करण्यास परवानगी देत नाही, फोटो काढण्यास परवानगी दिली जात नाहीये, हे कुठेतरी लपवून ठेवलं जात आहे, निकृष्ट दर्जाचं काम आहे अशा पद्धतीचा आरोप त्यांनी केलेला आहे. ज्या पद्धतीने लवकरात लवकर जे काही उद्घाटन केलेलं होतं मेट्रो लाईन ॲक्वा लाईनचं, मात्र या सगळ्याचा बोजवारा आपण पाहिलेला आहे की कशा पद्धतीने हे काम सर्व झालेलं आहे. त्यावर 26 तारीखला जो पाऊस पडला त्यामध्ये ज्या पद्धतीने संपूर्ण हे कामाचं दृश्य किंवा हे निकृष्ट दर्जाचं काम हे समोर आल्यानंतर मेट्रोकडून जे काही स्पष्टीकरण देण्यात आलं, मात्र आत्ताच्या स्थितीतही अशीच परिस्थिती आहे. आजही या स्टेशन्सवर गळती सुरू आहे. बीकेसीचं जे मेट्रो स्टेशन्स आहे त्या ठिकाणी देखील आजही गळती आहे आणि या संदर्भातील फोटो आणि व्हिडिओ आहे ते वर्षा गायकवाड यांनी स्वतः ट्विट केले आणि या संदर्भातील कोणतेही चित्रीकरण करण्यास मेट्रो परवानगी देत नाही.
ठीक ठीक ठीक
त्यामुळे पुन्हा एकदा मेट्रो ॲक्वा लाईन 3 च्या या कामकाजावर पुन्हा एकदा प्रश्न उपस्थित झालेले आहेत.
धन्यवाद गिरीश या संपूर्ण माहितीसाठी. तर पुन्हा एकदा मेट्रो 3 ॲक्वा लाईनच्या या कामाबाबत काय दर्जा या कामासाठी होता हा प्रश्न उपस्थित होतोय, कारण अजूनही या स्टेशन्सवर मोठ्या प्रमाणात गळती होती.